मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या मी चोपड्याच्या तुम्हाला माडवी बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघू आता बापू सेठ पारधी यांच्या दावणीला काय नवीन आलंय. तर तुम्हाला व्यवहार बाजीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे, व्यवहार वगैरे कसा होतो काय नाही. तर चला मग बघू आता काय होतं व्हिडिओमध्ये.
ये त्या एकसठ हजार रुपये देजो, डायरेक्ट वीस तोडून टाकतो तू यासाठी.
बोल आता.
आता बोल तू हिंमत आणि बोल. असं चढीन तर कसं काय होईल नाना?
होईन ना मी शेणाडे उभा बाय
नाही
बोलू द्या ना हो, बोलू द्या ना हो.
बोल द्या ना. हे एकतीस हजार रुपयावर
काय काय रागू ना मला.
दर काळी बेटा
व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो, पाहू आता व्यवहारमध्ये काय होतं. ही जोडच्या जोड पूर्ण एकच नंबर क्वालिटीची आहे शेतकरी मित्रांनो.
सोनं बघ, सोनं बघ, सोनं बघ, सोनं बघ, धीरे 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 का
महाराष्ट्रातील या जोडीला व्हाईट सोना असे म्हणतात शेतकरी मित्रांनो. गॅरंटेड बैलजोडी असतात शेतकरी मित्रांनो. बापू सेठ पारधी, बापू शंकर पारधी यांच्या दावणीला बघू शकता तुम्ही.
पारधी सांगायचे पारधी काही मला राग नाही.
आणि तू ना बहुनी करणे आज तू ना
भाऊली तू हाताची तुला
तुझ्या हाताचीच बहुनी आहे आता.
अरे बाजा कटे नको येतो भाऊली तू हाताची.
बाय बाय शाळा बरं गेलो.
अरे ये रे मग पुढं
पुढे येता पुढे येता
पुढे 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 पुढे
तू एका साईडला उभा राह ना, तुझी भाऊनी तू हाताने करून घेतो ना.
तू नाही आती बहुनी लई नाही लई आमले करता एक शब्द
हा बोला आता तू एकतीस सांगता. नाही नाही एकतीस नाना बोलला.
मी एकतीस बोललो तरी पण नाही. हा तो पंचवीस का सांगला पण मी एकतीस सांगलो.
नाना बोला ना एकतीस.
बोला पाटील. मग हे किती रुपयाची एकतीस मी ते ते एवढे एवढे गुगडी दे.
नाही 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 किती रुपया नाही
पण तरी माझ्याजवळ माटी बी चालती तुमची, तुमची माटी बी घेऊन
काही बी असू दे,
बोल मग तुझ्या
घेतो मी.
एक शब्द बोलतो.
पद्धत हा.
ओ बापा, मी एकटीच बोलतो तो असं रिवर्स नको जाऊ. नाही बैल बी सोनं घेऊन राहिला ना.
इकडे
हा, आणि गॅरंटी सर या गोष्टींची.
कुठं काही आणलं तर बापू बसलेले तुला पटला तो घेऊन जा.
तुला काही मारे हा मारे बड तुझी जिम्मेदारी आहे ना, तुला माहिती आहे का म्हणा तुला कितला बैल देतात म्हणे.
मग ते तू तू काही तू काय झाडाला पैसे थोडी लागलेली आहे ती. काय फसले तुम्ही म्हणून तर तुम्ही माझ्या वाट बघत बसता.
एक शब्द बोल, एक शब्द बोलतोय का तू?
बोला रामा.
बोलतोय का बोल? कसं बहुणी करून घे. अरे तू एकतीसच्या खाली नको बोलू.
आलो तो. अरे.
मा गाय तुझ्या गाय बघूनच एकतीस बोललो मी. एकतीसच्या तसं नको बोलू म्हणा, माझ्या काटू नको, काटू नको,
चल भाऊ, एक एकतीस सांगितलं भाऊ, नाही मोठा चांगला.
काटू नको. हा माझ्या.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही जोडचा व्यवहार वगैरे चालू आहे, काही जोड बदलावर चालू आहे. बघू आता हिच्या म्हणजे व्हिडिओमध्ये काय होतं पूर्ण संपूर्ण. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही जोडच्या बदल्यावर व्यवहार वगैरे चालू आहे. काय एकदम एकच नंबर जोड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कामाला चालू आहे बाप पप्पू भाऊ नमस्कार.
माय बाई रिकामं मारी मिरी बत्ता सांगितलं
कामाला चालू आहे पप्पू भाऊ ही जोड? कामाला संपूर्ण चालू आहे का? गाडा व खर्ची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्यामुळे ते आपले शेतकरी घेत आहे. बघू आता व्हिडिओमध्ये काय होतं.
म्हणून सगळं त्याची माती इकी टाकतो. मुन्ना बोलते बे.
मुन्ना बोले मुन्ना.
बोल पटक्या जे आहे ते तुझी माटी आहे. बोल एक शब्द.
नाही बोलावं लागेल फटाफट.
हा राजू काका आता हो थोडस आता असा उभा राहा आई ते हा
आमले सौदा ऐकू द्या तुम्ही करू शालची वर व्यवहार.
हा
कोणता गोरबा
या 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 गोरा आहेत या.
बोला राजू काका.
बनवले मारतो
बोल तू बोल.
मुन्ना हे कुठला व्यवहार सांगतो तू?
आवाज रिवर्स नको देऊ मायावर. आणि नाही
नमूद मांगा मागायची असेल तर नाही राहिलं बाबा तुमचे बैल तुमच्या दारा कोणताही हिसाब जोडा दादा. त्या चाळीस हजार बी जेव्हा म्हणा का खाऊ
तुम्ही गेल किती वेळ ते काय कामाचं आम्हाला
नाही नाही तुम्ही काय मग तुमचे घे ना माझ्या डोक्यावर टाकून द्या. आणि तो काही नकली आहे ना, तो एक एक नकली आहे ना.
तू मारतो ना दादा.
मी स्वतः गेलो मग मी कोणाची बैला जोडी जात नाही लवकर.
देखा करता दे बिलकुल.
हा ते पोऱ्यान फोन लगा आपला आपला मेन फोन लगातो पटकन.
आपला बेपारी नजर आहे ना तर तुला बोलया
कशी ना तिने काही एक सर नाही
नाही हो ना
हम्म
आणि
उचली बी त्याने काय करा कंबासाना कोणता
मन देखा ना
ते
करू नाही हो.
काय काम नाही लेणारा विचार करी.
वा फुकट घालना पडते. बोल भाऊ बोलतो का एक दोन शब्द तिथला टाइम नाही लागत सर. आम्ही बाकीला
मुन्ना एवढा टाइम नाही लागत मला दुसरे व्यापार करू.
कोणतं गाव ना जीवान?
चल गाणे गावाला
गाणे गाव ना बोल रे बोल
अरे गाव. चल बोला बोला.
एक शब्द दोन शब्द बोलून मोकळा.
सुतला जोडी अवसारा लावा ती रात्या साडे रात्यानी बट्टलनी तर सौदा होतो पागल.
तर काही ना एकतीस होणार नाही. मी एकतीस सांगितलं
ह्याल्या एकदा सांगितलं त्यास ना एकदा नाही हो पंच्याहत्तर ना तर पंच्याहत्तर वरील भेटाव नाही थंडी राय नाही होणार
ले पंच्याहत्तर हजार गोरा दे, ऐंशी ना गोरा दे.
एक्क्याऐंशी हजार ना,
नाही होणार नाना खुद का.
अरे कोणी भेट रहा तो एक्क्याऐंशी ना ऐंशी ना नव्वद ना या
अरे या माले लेवाले भेटेल नाही तो
एक्क्याऐंशी हजार ना.
या पक्का डबडा थोडी आहे.
सौदा चाला ना नाना साहेब सौदा
दहा हजार रुपये लिहिले काली पैसा लिहिले.
अरे जो लिहिन तो पैसा देईन ना.
अरे पैसा कोणी जाणार तो तुमना तुमना शब्द लाख रुपया नाही.
पाहुणे जाऊ दे मुन्ना लिहू दे कथा खाली.
जाऊ दे लवकर.
ठीक आहे हा तोरा केले
ऐक रे अपमान नाही करायचं नाही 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 ले
ले मुन्ना दम गाडी लागेल मग
ले.
नाटडात ना जरा.
ये ये रे बरं बस चल. बरं बरं
नमस्कार नाना काका, कसं याला नाना काका व्यवहार?
नमस्कार भाऊ. बैल बदला दिला पस्तीस हजार वरतो मारक्या बैल हा भाऊ
बैल बदला करून किती दिले? पस्तीस हजार रुपये दिले. तुम्ही घेतला का दादा? असं आहे का? नाव काय तुमचं?
म्हणून सांग
नाव सांगा पूर्ण नाव. कुठलं राहणार आहे? गाणेगावचे. एका व्यवहार आवडला आहे तुम्हाला तर गॅरंटी काय दिली नाना काका?
हो बट मारक्या पैशाची गॅरंटी दोन दिवसात पैसे दोन
मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी,
हा बाया पोरांना मारला तरी बी बैला वापे.
तरी बी वापर दोन दिवसात पैसे.
तरी पण बैल वापेस. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, असं आहे का? ठीक आहे.
चल चल.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की बापू शंकर पारधी व भुरा बापू पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या दाखवतोय. व्हिडिओ एकदम खूप छान होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. त्यांच्या दावणीला म्हणजे एक रिंगी एक शिंगे बैलजोड्या आलेल्या असतात, बघू शकता तुम्ही. तर त्यांच्या पुढच्या व्यवहारमध्ये काय होतं मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता फुल पब्लिक आलेली आहे त्यांच्या दावणीतील बैलजोड्या पाहायला. एकदम फुल जल्लोषमध्ये सौदागिरी असते मित्रांनो त्यांच्या दावणीला. तर आता बघा तुम्ही शेतकरी वगैरे आता जोड वगैरे बघताय, दात पाहताय मित्रांनो.
जामटे बाजार ने जाने दे.
घ्या बलू इकडे घ्या बरं त्याला. बघू शकता मित्रांनो व्यवहार चालू आहे या बैलचा.
बोलतो बोल. बोल तू झटपट बोल. नाही तू पन्नास मागी पन्नास भेटाव नाही,
पन्नास
पन्नास मागी भेटाव नाही. बोल पन्नास नाही भेटाव नाही पहिली जोड.
करा ना मी करत नाही.
चौदा नाही माल घे ना तू निरा तो म्हणना की
काय बी जात ना मी
पिंटू दादा ते मान्य आहे, तू एकावन्न कर का मी तर हा म्हणजे नाही ना ना
एकावन्न कर देतात ना का नाही या बापू बापू मग काय राय ना लो
नाही मी एक्क्याऐंशी सांगतो का बरं तुला?
हे बटर सोडा तुम्ही. मी काय सांगा तुम्हाला कमी सांगा का
बोलतो भाऊ. नाही
ओ बापू आता जर मी काय म्हणजे काय आणि का गोरा
मजाक कर पिंटू, तू अजून कधी मजाक करेल नाही. गोरा रे की नाही लक्ष्मी म्हणा मग तू अजून लबाड बोलेन तर मी तू अजून कधी आहे ते मला बाडी करेल नाही आजपर्यंत, करावं बी नाही मी.
अरे तुमला देणार आहे फक्त.
हो वाले बी नको म्हणा अजून.
तू बोल एक तीस ना एक चाळीस
काही नको सांगा लो बापूले एक बोला ना लेना दुसरं कोण नाही बापूले
नाही ना बापूले बोल.
काय सांगेन पिंटू काका.
नाही साठ ना बी नाही, साठ ना बी नाही बाबा, साठ ना बी नाही, त्रेपन्न पंचावन्न नाही द्यावा.
नाही नाही मग काय चालेल नाही नाही असं
एकाहत्तर हजार रुपये नाही बापू.
नाही का बापू
गोरा नजर मार मांगे
पिंटू भाऊ नजर मार गोरावर नजर
का काय तुम्ही रे
मागे पुढे देखील तू काही सोना
नजर मार गोरावर.
येळा नाही
सोनाना पारखी येतच म्हणा का कथेना पारखी नाही येतच.
सोनानाथ पारखी असता तू तू दुसरा मालका पटीन ना.
पैसा काही झाले लागेल नाही राहतच.
सोनानाथ पारखी तू.
तू सोनाना पारखी का तुला बाजार मोबाईल ना धीरे धीरे का बोलना तू धीरे नाही
लोक ना बापू नाही मग येले अर्ध नाही बापू येले अर्ध नाही.
मी लावतो आज चांगला बैल नाही बाबा गिरी ना बिना
पंचावन्न तर पंचावन्न
मी काय सांगणार नु
दात बाजार ना बैल रे
लेवाली भेटेल मी पिंटू सेठ,
नाही मग तुमची आई चुकी नाही तुम्ही
माणसा पाणी
पंचावन्न लेवाली भेटेल.
मी मी तुमले काय सांगा तुम्ही
मग
नाही चुकी ना तर म्हणा नाही, तू नबी चुकी नाही चार जणांना
असं मग या म्हणता
बरं चुकी नाही अगो नाही
जोड लागू दे त्याले. नाही साला एक एकावन्न नाही का तर मग सांग.
पंचावन्न बरोबर आहे खरं.
बरोबर आहे ना काय बापू
एक बत्तीस वाला गांड मारतो, एक बत्तीस नाही का?
नाही असं असं नाही
गिरे विचारला ना पिंटू काका तडे
छप्पन हजार.
नाही नाही ना खरीद नाही ना.
बापू नाही मग येडाई राणी गेडी येडाई राणी नाही का नाही नाही
अरे बे नाही नाही छप्पा जगायची पिंटू नाही द्या तू
अर्धा देना पडेल तुमल्या ते लय काका
नाही ना नाही
नाही ओ म्हणा दादा बापू
तुम्ही बी लय येत ना आणि मला भरोसा नाही का दलान बी देव आणि तुम्ही बी लेव.
आम्ही तो माणूस नाही, फक्त तुले वय खात पैसा कधी वय खात का आजपर्यंत?
आमले माहिती छप्पन.
हजार रुपये वाढायचे.
अरे नको नाही
नाही नाही बापू, बापू इथला मग असं नाही करो बापू.
बरोबर आहे, सत्तावन्न हजार बापू,
नाही नाना नाना साहेब नाही होणार.
नाही नाही, चुकी नाही आहे गेरा, चुकी नाही तुम्हाला.
नाना साहेब चुकी तू करा ना
तुम्ही काय सांगा
मा मी करा नो.
कबलायली धमाले कबलायली ज एकाहत्तर सांगा तुला एक्क्याऐंशी ना का बा सांगितलं मी दहा हजार खप्पा करी बोलू कमी आहेत.
हा कसा ना कपडा तुम्ही सांगा, तुम्ही सांगा पैसा लेना आहे माणसं, तुम्ही सांगा त्याने मा
बापू सत्तावन्न हजार बापरे.
नाही नाही नाना साहेब नाही.
मग तो का
टोक भाऊ,
एक शब्द बोलना पडेल ना, एक शब्द
नाही हो, नाही नाही. ए तू काय राजा मला माहिती सांग रा का तसा.
टोक ना बापू.
हा समजे घेते का जाईना
पाटील झाले तुम्ही बटा जाऊ द्या तुम्हाला एकाहत्तर आणि एकसठ हजार गोरा
नाही रे तो पुन्हा
नाही रे,
अरे द्या एकसठ हजार ना, अरे द्या हो. अर्धी टाका एकसठ हजार ना,
तुम्ही आता थांबा रे.
पुन्हा ताले दिदी तुम्ही कोर आले पुन्हा ताले दिदी तुरे.
अर्धी टाका हो, घर चालला तो गोरा.
चलो
अरे ते घर चालला त्यामुळे देणार एकाहत्तर हजार.
नमस्कार बबलू, कसा झाला व्यवहार?
नमस्कार दादा. आज दोन दिन आकडून पैसे एकसठ हजारला दिलेला आहे.
दोन दिवस आकलून बैल म्हणजे एकसठ हजार रुपयाला दिलेला आहे. घेणारे कोण आहे?
घेणार काका
तुम्ही आहेत का दादा घेणारे? नाव काय तुमचं?
रवींद्र युवराज बोरसे,
रवींद्र युवराज बोरसे. राहणार कुठले?
अनवर्दे.
अनवर्देचे. का व्यवहार आवडला आहे तुम्हाला?
हो मग कायम घेतो मी बैल त्यांच्याकडे.
गॅरंटी काय दिली तुम्ही दादा?
गॅरंटी मार्के भेटायची गॅरंटी सगळी आपली,
मारक्या पैशाची गॅरंटी. बाया पोरांना बैल मारला तर तरी बैल वापस.
तरी बी वापस.
तर मित्रांनो त्या बैलचा व्यवहार वगैरे झालेला आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला जोड वगैरे जर खरेदी करायची असेल बापू सेठ पारधी, बापू शंकर पारधी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या दावणीला म्हणजे हरवेळेस म्हणजे गॅरंटेड बैल जोडे असतात मित्रांनो. आता एक सिंगल बैलचा व्यवहार झाला, आता बघू आता बाकी जोड्यांचा काय होतं व्यवहार बाजीमध्ये.
बोला नेमकं नेमकं त्याच्यात तुमनावर भरोसा जास्ती.
भरोसा आहे ना मतलब आहे नोटवर जातील पहिलं
हा काय वांधा नाही.
त्यातल्या नोटवर तुम्ही खुशी होईल तर त्याचे हजार दोन हजार त्या बी खिसामा घालले जायचो. घे बैल घ्या
चला बोला. राहू दे ना, तुला जात ना राहू दे ना.
घ्या
हा बोला.
एक लाख वीस हजार रुपये घेतली तुम्ही.
अरे काका जेवण
माझ्या हिशोबाने यानं चावला याचा आकडा नाही तर लोकांच्या एकावन्न आणि एकचाळीस ते जाऊ दे यानं आकडा.
काय त्याला इकायचे पासष्ट हजार. मला राग यावा आणि तू पासष्ट ना थोडी साठ ना माग पन्नास ना माग मला राग येत कारण की मला एक एक बोला
ये बापू आमले बी साठ ना पैसा ना भेटावत नाही, तुमले बी एक आणि एक वीस भेटावत नाही, तुम्ही बी हिशोबतून बोल द्या.
तुम्ही मागेले वा
आम्ही मागलीच ना मग एकाहत्तर ना.
मागा ना मग काही राग थोडी द्या ना मग.
बोला
भाऊ एकसठ हजार रुपये देतो पुरे करून
पाहिजे
त्या बी तसंच बनते तसं काही नाही काय देऊन टाकले तुम्ही.
काय करणार शेवट बापू?
हा एक अकरा आता त्या बेन हिसकावतो असं चालत असतं त्याचा मागे खूप हो मी का त्याचा मागे म्हणजे वाया तो कितला दिला
शेवट काय करणार? नाही नाही.
अरे सत्तर ना घर मा बी पाहुणा द्या या लिया या एक पाच ना ठेवा.
या हो तुला रोकडा लागते ना तुला एक रुपया बी उधार राहावं नाही
पंच्याहत्तर रे
किराणा या पंच्याण्णव हजार ना आहेत बैल ताण राहता मागे मागे चल मागे मागे होय.
मना बैल नाही आहे बैल मला पोराला किंमत
परत परत राहिले का नाही रा?
लगेच पडून लगेच देस ना मी.
आणि नाही शहात्तर ना नाही नाही भेटत.
सांगितलं तुमले पंच्याण्णव आहे.
बस सांगितलं.
मित्रांनो, ही जोड मागितली गेलेली आहे शहात्तर हजार रुपयाला. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर बापू शंकर पारधी व भुरा शंकर पारधी, भुरा बापू पारधी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड बघा, एक नंबर आहे मित्रांनो, खूप क्वालिटी बाद जोड आहे. व्हिडिओ खूप छान झालेला आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ वगैरे आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्र. मित्रांनो, बघू शकता तुम्ही या जोडचा व्यवहार वगैरे चालू आहे. व्यवहारमध्ये काय होतं मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण सांगणार आहे. नमस्कार अनिल दादा, संपूर्ण कामाला चालू आहे का जोड?
हा, चालू आहे.
असं आहे का? दाताला कशी आहे? दाताला करदात करते का? दात दाखवा बरं एक मिनटं. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही दाताला करदात आहे. अनिल दादा बोराजंटीचे व्यापारी आहे. आपले बापू सेठ पारधी यांच्या दावणीत त्यांचे बैलजोड्या वगैरे असतात. संपूर्ण कामाला चालू आहे का? गाडा वखरची गॅरंटी भेटेल म्हणजे एक रुपयावर जोडी देऊ म्हणजे.
संपूर्ण कामाला टेन्शन घ्यायचं नाही, एक रुपयावर देऊ.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण एकच नंबर क्वालिटीची आहे. या जोडची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघा मित्रांनो, जोड पूर्ण फुल करंटेड आहे आणि संपूर्ण कामाची गॅरंटी भेटणार आहे.
कारण कमी येणार नाही.
तर गाड्यांमधून जर गाड्या नाही काढून आणलं गोऱ्यांनी तर माझी गॅरंटीच काही कामाची. मी माई काबर, कारण उद्या मी परवा कांद्याची पात त्यांच्यावर वाली धक्का सुद्धा लागू देत नाही गोर.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, गॅरंटेड बैलजोडी आहे. गाडा वखरची संपूर्ण फुल गॅरंटी भेटणार आहे. गाडा बस या वगैरे निघाला बैल तो वापर डायरेक्ट एवढी फुल गॅरंटी देता बापू शंकर पारधी व बुरा बापू पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोडीची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. आणि
मी बट मी ते मालक पण बाकी ना गुण देखता या म्हणतील जाऊ दे या. इथला गुण भारी आहे म्हणे इकापूर तुम्ही सांगितले. गावठी पाठी मावास आहे, गावठी शहर आमचं, बारीक कान्ना बैला आहे. पूर्वी मोजकीस.
फुल करंटेड आहे हा.
नमस्कार बबलू सेठ, कसा झाला व्यवहार?
नमस्कार दादा. हा पंच्याहत्तर हजारचे दिलेले, दोन दिन आकलून पैसे.
पंच्याहत्तर हजार रुपयाला ही जोड दिलेली आहे. दोन दिवस बैलजोडी हाकलून पैसे घेणारे दादा ते शेतकरी आहे का?
हा ये भाऊ.
भाऊ, नाव काय तुमचं? भूषण गुलाब पाटील. राहणार कुठले? जोडखेडाचे. एका व्यवहार आवडलाय तुम्हाला असं आहे का? गॅरंटी काय दिली बबलू सेठ?
गॅरंटी पाया पोरांना बैलांनी मारलं तरी बी बैल वापिस मारला बसला.